नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे निवडणुकांच्या संदर्भातली. आता अजित पवार हे सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची सगळी समीकरणं ही बदललेली आहेत आणि या बदलत्या समीकरणानुसार मध्यावधी निवडणुका ह्या जाहीर होऊ शकतात, त्याची काय शक्यता आहे किंवा ह्या निवडणुका महाराष्ट्रात लागू शकतात का, या संदर्भाचा आढावा आजच्या या व्हिडिओमधनं आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही RAJKIYA SAMACHAR या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भाजपचा केंद्रीय नेतृत्वाला प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. लोकसभेच्या निवडणुका 2024च्या म्हणजे पुढच्या वर्षीच्या एप्रिल किंवा मे महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 5 ते 6 महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर 2024मध्ये राज्यात vidhansabha निवडणुका लागू शकतात. मात्र या प्रस्तावानुसार एप्रिल मे महिन्यातच या दोन्ही निवडणुका घेण्यात यावा असा प्रस्ताव प्रदेश भाजपने केंद्राला दिलेला आहे आणि केंद्रीय नेतृत्व देखील या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करत असल्याचा दुजारा मंत्रिमंडळातील एका मंत्र्याने दिलेला आहे. भाजपचा प्लॅन आहे की केंद्राकडे तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात मध्यावधी निवडणुका लागू शकतात का याची देखील चाचपणी केली जाते आहे. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीचं बिगुल वाजतात. मात्र 2024मध्ये लोकसभा निवडणुकीबरोबरच vidhansabha निवडणुकीची शक्यता ही बळावलेली आहे. याला कारण म्हणजे maharashtra भाजपने पक्षाच्या नेतृत्वाला दिलेला एक प्रस्ताव आहे. या प्रस्तावाचा आता केंद्रीय भाजपने आणि केंद्रीय भाजपच्या नेतृत्वाने गांभीर्याने विचार करायला सुरुवात केलेली असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रस्तावानुसार आणि या प्रस्तावावर शिक्कामोर्तब झाल्यास maharashtra विधानसभेच्या निवडणुका लोकसभा निवडणुकांच्या बरोबरच होतील असं आता सांगण्यात येत आहे. मंडळी, द हिंदू या इंग्रजी दैनिकाने एक वृत्त दिलं होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मध्यावधी निवडणुकीची चर्चा सुरू झालेली आहे असं सांगितलं जात होतं. लोकसभा निवडणूक एप्रिल मे 2024मध्ये होणार आहे, तर maharashtra vidhansabha निवडणूक ऑक्टोबर 2024मध्ये अपेक्षित आहे. मात्र राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर आणि उदयास आलेल्या नवीन समीकरणांमुळे राज्यात विधानसभेच्या मध्यावधी निवडणुका लागण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय की राज्यामध्ये मध्यावधी निवडणुका ह्या लागतील की लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणुका पार पडतील? तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत तुम्ही अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा RAJKIYA SAMACHAR.